25 मिनिटं 50 बातम्या पाहणार आहोत, मात्र त्याआधी एक मोठी बातमी येते. साताऱ्याच्या खटाव तालुक्यातील पुसेसावळीमध्ये घडलेल्या दंगल आणि हत्येप्रकरणी मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी झाली. या दंगल प्रकरणी विक्रम पावसकर यांच्या सहभागाबाबतचा अहवाल 6 आठवड्यात सादर करावा असे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं सातारा पोलिसांना दिलेत. उच्च न्यायालयाच्या या आदेशामुळे विक्रम पावसकर यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. एक मोठी बातमी, साताऱ्यातील पुसेसावळी दंगल प्रकरणामध्ये पावसकरांचा अहवाल 6 आठवड्यामध्ये सादर करा असे आदेश उच्च न्यायालयानं सातारा पोलिसांना दिलेत आणि त्यामुळे विक्रम पावसकरांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. साताऱ्याच्या खटाव तालुक्यातील पुसेसावळीमध्ये घडलेल्या दंगल आणि हत्येप्रकरणी मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली आणि या दंगल प्रकरणी विक्रम पावसकर यांच्या सहभागाबाबतचा अहवाल 6 आठवड्यात सादर करावेत असे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं सातारा पोलिसांना दिलेत. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आहेत आपल्यासोबत फोन लाईनवरती. प्रशांत, या सुनावणीमध्ये काय झालं?
श्वेता, आपल्याला माहिती आहे की पुसेसावळी दंगलीतील हत्याकांडामध्ये विक्रम पावसकर यांचा सहभाग जो आहे तो नेमका काय आहे आणखी तो स्पष्ट करा अशा प्रकारचे थेट निर्देश हे उच्च न्यायालयाने दिलेले आहेत. सरकारी वकील हितेन वेणुगावकर यांनी कलम 174(8) अन्वये तपास करून त्याचा अहवाल सादर करण्याची मागणी केली होती. हा या केसमधला सगळ्यात महत्त्वाचा टर्निंग पॉईंट आपल्याला म्हणता येईल आणि उच्च न्यायालयाच्या याच आदेशामुळे विक्रम पावसकर यांच्यासमोरील अडचणीत वाढ होऊ शकते. विक्रम पावसकर हे सातारा जिल्ह्यात भाजप नेते आहेत. अनेक ठिकाणी त्यांनी प्रक्षोभक भाषण केले होते आणि याचवेळी या प्रक्षोभक भाषणांमुळे वेगवेगळ्या समाजामध्ये धार्मिक तणाव वाढला होता अशा प्रकारचा आक्षेप घेण्यात आलाय. न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती श्याम चांडक यांच्या द्विसदस्य खंडपीठानं हे आदेश दिलेले आहेत. आता सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील पुसेसावळी घडलेल्या दंगल आणि हत्येप्रकरणी उच्च न्यायालयाने हे दिलेले आदेश हा या केसमधला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा मानला जातोय. बघूया आता नेमका अहवाल कोर्टात काय सादर होतोय. श्वेता.
बिलकुल प्रशांत, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.